ऐकावं ते नवल म्हणतात तसा हा प्रकार. या जगातील प्रत्येक व्यक्तीला कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती वाटते. जसे कुणाला अंधाराची भीती असते तर कुणाला कीटकांची भीती असते. पण आज तुम्हाला अशाच एका भीतीबद्दल सांगणार आहे. याबद्दल जाणून तुम्हीही थक्क व्हाल. वास्तविक एका नेत्याची गोष्ट समोर आली आहे, जिथे एका देशाच्या मंत्र्यानं दावा केलाय की ती केळीला घाबरते. पाहुयात या गोष्टीमागचा नक्की विषय काय. नमस्कार, मी तनया आणि आपण पाहताय न्यूज अनकट. केस आहे पॉलिना ब्रँडबर्ग या स्वीडनच्या नेत्याची, जी केळीला खूप घाबरते. जेव्हा मला हे समजलं तेव्हा मलाही आश्चर्याचा धक्काच बसला. या महिलेला केळीची इतकी भीती वाटते की हे फळ पाहताच ती थरथर कापू लागते आणि यामुळेच ही मिनिस्टर जेव्हाही दौऱ्यावर जाते तेव्हा सर्वप्रथम ती केळी बाजूला ठेवते. तर असं का होत असावं आणि यामागचं नक्की कारण काय? तर त्यामागे कारण आहे फोबिया. आता फोबिया म्हणजे काय? तर फोबिया म्हणजे एखाद्या विशिष्ट वस्तू, प्राणी, परिस्थिती किंवा क्रियाकलाप याबद्दलची अत्यंत तीव्र, तर्कहीन आणि सततची भीती. ही भीती इतकी जबरदस्त असते की ती व्यक्तीच्या दैनंदिन जीवनात अडथळा निर्माण करते आणि ती गोष्ट किंवा परिस्थिती टाळण्यासाठी ती व्यक्ती खूप प्रयत्न करते, असे जॉन्स हॉपकिन्स मेडिसिननं म्हटलंय. फोबिया हा एक प्रकारचा चिंता विकार आहे, ज्यामध्ये व्यक्तीला विशिष्ट गोष्टींची भीती वाटते आणि हाच फोबिया या मिनिस्टरला देखील आहे आणि त्यामुळेच ती पॉलिना ब्रँडबर्ग जगभरात प्रसिद्ध आहे. पॉलिना ब्रँडबर्ग लैंगिक समानता मंत्री आहे. दोन हजार वीस मध्ये तिनं फेसबुकवर लोकांना तिच्या भीतीबद्दल सांगितले होते. तिच्या पोस्टमध्ये तिनं लिहिलं होतं की मला केळीची भीती वाटते, जी लोकांना खूप विचित्र वाटू शकते, परंतु हे सत्य आहे. ही पोस्ट viral झाल्यानंतर डिलीटही करण्यात आली होती. परंतु आणखी एक स्वीडिश राजकारणी टेरेसा कार्व्हालो यांनी देखील एक्सवर कबूल केलं की तिला केळीची फोबिया आहे आणि ती पॉलिनीची समस्या चांगल्या प्रकारे समजते. तिची ट्विट viral झाल्यानंतर काही लोकांनी ते कव्हर करण्यासाठी तिला ॲलर्जी असल्याचंही सांगितलं. मात्र पॉलिना ब्रँडबर्ग हिनं हा एक प्रकारचा फोबिया आहे हे लोकांना सांगितलं. त्यासाठी डॉक्टरांकडून उपचार घेत असल्याचंही तिने सांगितलं. या भीतीची मूळ नक्कीच बालपणाशी जोडलेली असल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आजकाल कोणाला कोणता आजार जडेल हे सांगता येत नाही. काही आजार तर इतके दुर्मिळ असतात की रुग्णांचा इलाज करताना डॉक्टर्सही हैराण होतात. रुग्णाची सुरुवातीची लक्षणे सर्वसाधारण असल्यानं घरच्यांच्याही लक्षात येत नाही. एका बाजूला सामान्य माणूस जो केळीला भरपूर फायदेशीर समजतो आणि जगाच्या दुसऱ्या कोपऱ्यात कुणाला केळीची भीती वाटते, हे कधी इमॅजिन केलं असेल का? या जगात कित्येक असे आजार आहेत जे ऐकूनही आपल्याला आश्चर्य वाटेल, त्यापैकीच हे एक आश्चर्य. अशाच वेगवेगळ्या विषयांमागचा विषय जाणून घेण्यासाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.